बाहेर मस्त वातावरण झालंय, त्यामुळे इथे मी गरमागरम भजी आणि चहाचा बेत बनवलाय. नेहमी आपण कांद्याची किंवा बटाट्याची भजी बनवतो. आज मी इथे कांदा आणि बटाटा मिक्स अशी भजी बनवतीये. यामध्ये सोडा अजिबात वापरत नाहीये मी. अप्रतिम असे भजी बनवून तयार होतात. दोन कांदे आणि दोन छोट्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. कांदे कट करून ते मी स्वच्छ धुवून घेतेय आणि बटाट्याची देखील आपल्याला साल काढून घ्यायची आहे. दोन छोट्या साईजचे कच्चे बटाटे घेतलेत मी. साल काढून हे देखील मी पाण्यामध्ये ठेवतेय, म्हणजे लाल पडणार नाहीत आणि स्वच्छ धुवून देखील होतील. बटाट्याची साल काढून झाली आहे. आता इथे मी कांदा कट करून घेतेय. लांब लांब पातळ असा कांदा कट करून घ्यायचा आहे. हा कट केलेला कांदा आपल्याला हाताने सुटा करून घ्यायचा आहे, पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे या पद्धतीने. बटाट्याची साल काढून मी तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे. तो बटाटा आपल्याला या किसनीवरती किसून घ्यायचा आहे. किसनीचा जो मोठा भाग असतो त्या बाजूने हे किसून घ्यायचं आहे, म्हणजेच मोठ्या किसनीवरती किसून घ्यायचं आहे. दोन्ही बटाटे मी इथे किसून घेतलेत. आता हा किसलेला बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे थोडासा धुवून घ्यायचा आहे. हा बटाट्याचा किस आपल्याला पाण्यातून काढायचा आहे आणि त्यातलं पाणी पूर्ण पिळून काढायचं आहे, त्यामध्ये पाणी राहता कामा नये. आणि हे आपल्याला या कांद्यामध्ये घालायचं आहे. हा पूर्ण सगळा बटाटा. यामध्ये आता बारीक कट केलेली एक मिरची घातली आहे मी. कढीपत्ता घालायचा आहे चार पाच पानं बारीक कट करून. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला मी यामध्ये घातला आहे. एका बाजूला मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे. आता हा सगळा मसाला या बटाट्याला कांद्याला छान असा चोळून घ्यायचा आहे. हे सगळं चांगलं मिक्स केल्यामुळे यामध्ये जो कांदा आहे तो थोडासा सॉफ्ट होतो आणि या मिश्रणाला पाणी सुटतं. आता यामध्ये आपल्याला बेसन आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे ओलसर झाल्यामुळे यामध्ये पिठं व्यवस्थित अशी मिक्स होतात. दोन मोठे चमचे मी इथे बेसन घेतलं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. हे जर तुम्हाला जास्ती ओलसर वाटत असेल तर अजून थोडंसं बेसन तुम्ही यामध्ये घालू शकता, पण हे परफेक्ट आहे. यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच मी पीठ यामध्ये घालून घेतलं आहे. आता इथे एका बाजूला तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता यामध्ये हे भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. हाय हीटवरती हे भजी मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून काढायचे आहेत. हे भजी बनवत असताना मी यामध्ये सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. याला आता मस्त असा कलर आलाय, मस्त गरमागरम असे भजी तयार झालेत. हे मी काढून घेतेय. याच पद्धतीने बाकीचे सगळे भजी मी बनवून घेतेय. तुम्हाला हे भजी कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कधी असे भजी बनवले आहेत का हे देखील मला कमेंट करून सांगा.
भजी आपले तयार झालेत. इथे एका बाजूला मी चहा देखील बनवून घेतलाय. मस्त गरमागरम असा चहा तयार झालाय. चहा माझ्या फारसा आवडीचा नाहीये, अगदी सहा महिन्यातून एकदा मी घेते. अशा छानशा थंडगार वातावरणामध्ये असा हा आजचा फक्कड बेत कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आजचा बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.